सावधान विद्यार्थी मित्रांनो, दहावी बोर्डची एक्झाम देणारे सर्व विद्यार्थी या सूचनेकडे जरूर लक्ष द्या. सावधान, कीप अटेन्शन. कराल ही चूक तर वर्ष वाया जाईल. मग कोणती आहे ही चूक? बरं, चूक तर चूक, मग त्यावरचे उपाय काय? तर विद्यार्थी मित्रांनो, खरंच ही खूप महत्त्वाची सूचना आहे. दहावी बोर्डची परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी आज मी या व्हिडिओमध्ये जी ही चूक सांगणार आहे ती सर्वांनी नीट ऐकायची आहे, कारण ती चूक जर तुम्ही केली तर खरंच तुमचं वर्ष वाया जाईल. ही चूक तुम्हाला खूप महागात पडेल. आणि त्यावरचा उपाय काय, ही चूक आपली होऊ नये यासाठी आपण काय करायचं हेही मी तुम्हाला आज सांगणार आहे. सो स्टुडंट्स, हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही चूक त्या विद्यार्थ्याकडून होऊ नये. तर नेमकं काय झालं होतं आणि ती चूक पुन्हा होऊ नये यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन मुद्दाम आले आहे. Welcome students, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for eight nine ten. So students, सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. दोन हजार तेवीस मार्च दोन हजार तेवीसची दहावी बोर्डची जी परीक्षा झाली होती त्या परीक्षेमध्ये जवळपास अडीच ते तीन हजार विद्यार्थ्यांचं वर्ष वाया गेलं होतं, ते केवळ ह्या एका चुकीमुळे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात येईल की किती महागात पडली ही ती चूक त्यांच्यासाठी. या एका चुकीमुळे या विद्यार्थ्यांना एक पेपर देता आला नाही व तो पेपर न देता आल्यामुळे त्यांचं संपूर्ण वर्ष वाया गेलं. त्यामध्ये असे अनेक विद्यार्थी होते ज्या विद्यार्थ्यांना अगदी ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव टक्क्यापर्यंतचे मार्क्स त्यांचे जाण्यासारखे होते, परंतु तरीसुद्धा तरीसुद्धा त्यांचं वर्ष वाया गेलं. तर विद्यार्थी मित्रांनो, ही चूक अजिबात करायची नाही आहे. तर जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला ही चूक सांगते. फक्त गांभीर्य यासाठी लक्षात आणून देते आहे की तुम्ही पुन्हा ही चूक अजिबातच करणार नाहीत. कारण आपल्याला असं वाटतं की अह अशी कुठं चूक होत असते का? तर हो विद्यार्थी मित्रांनो, आम्हालाही कधी वाटलं नव्हतं की अशा चुका होऊ शकतात. आणि मीही एक टीचर आहे, मी ही चूक आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या सोबत झालेली स्वतः पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. सो स्टुडंट्स, अशी ही चूक कोणत्याही विद्यार्थ्याकडून होऊ नये व त्यासाठीच मी मुद्दाम ही सूचना तुमच्या सर्वांसाठी घेऊन येते आहे. सो स्टुडंट्स, काय झालं होतं मागच्या वेळेस ती महत्त्वाची गोष्ट आधी लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या हातून ती चूक होणार नाही आणि ती होणारच नाही, कारण मी त्यावरचा अगदी चांगला असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त त्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षी दोन हजार तेवीस इसवी सनमध्ये असं झालं होतं की विद्यार्थ्यांना चुकीचा टाईम टेबल विद्यार्थ्यांनी फॉलो केला होता आणि तो चुकीचा टाईम टेबल फॉलो केलेला असल्यामुळे विद्यार्थ्यांचा हिंदी विषयाचा पेपर हा मिस झाला होता. सो कशा पद्धतीनं झाला, ती कुणाची चूक होती वगैरे या सर्व गोष्टीत न पडता तुम्ही सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की अशा पद्धतीची चूक आपल्याला करायची नाही आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडतो की नेमका टाईमटेबल कोणता फॉलो करायचा, कारण त्या विद्यार्थ्यांनी कोणती चूक केली होती त्यांच्याही पर्यंत टाईमटेबल पोहोचला होता. परंतु विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला टाईमटेबल जो आहे तो बोर्डाकडनं आपल्याला अपेक्षित येणारा टाईमटेबल कोणता असेल याची सूचना एक दोन तीन महिने अगोदरपासूनच दिलेली असते. म्हणजे बोर्डामार्फत संभाव्य टाईमटेबल काय आहे तो आपल्याला तीन महिन्यापूर्वीच आलेला असतो, बोर्डच्या वेबसाईटवर तो अवेलेबल असतो. तर झालं काय की तीच चूक विद्यार्थ्यांकडून झाली, कदाचित तोच चुक तो चुकीचा टाईमटेबल या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला असेल आणि नंतर काही कारणास्तव या टाईमटेबलमध्ये बदल झाला. बदल झाल्याच्या नंतरचा जो टाईमटेबल होता तो त्या विद्यार्थ्यांना कदाचित मिळाला नसेल किंवा त्यांनी तो पाहिला नाही. सो स्टुडंट्स, या त्यांच्या चुकीमुळे अगदी अनेक विद्यार्थ्यांचा हिंदी हा विषयाचा पेपर होऊन गेल्याच्या नंतर दुसरे दिवशी विद्यार्थी त्या विषयाचा पेपर देण्यासाठी एक्झाम सेंटरवर गेले. सो स्टुडंट्स, विचार करा की तुम्ही ज्या दिवशी पेपर आहे त्या दिवशी अबसेंट आहात आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी तो पेपर आहे असं समजून जर तुम्ही पेपरला गेला असाल आणि त्या दिवशी तो पेपरच नसेल आणि तेव्हा तुम्हाला समजतं अरे बापरे हा पेपर तर काल होता. तर विचार करा विद्यार्थ्यां मित्रांनो, तुमच्यासाठी ही किती मोठी आणि महागाची चूक असेल की तुमचं अख्खं वर्ष वाया जाईल. म्हणून मी म्हणते आहे की ही चूक अजिबात पुन्हा होऊ देऊ नका. तर मग अशी चूक पुन्हा होऊ नये यासाठी काय करायचं, मग आता कोणत्या टाईमटेबलवर विश्वास ठेवायचा? तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते ती म्हणजे बघा, यावर काही उपाय आहेत. तर त्यावरचा पहिला उपाय हा आहे की टाईमटेबल कोणता फॉलो करायचा. तर ऑफकोर्स बोर्डने जाहीर केलेला टाईमटेबल असतो, तो तुम्हाला फॉलो करायचा आहे. तुमच्या परीक्षेच्या साधारण दहा पंधरा दिवस अगोदर तो टाईमटेबल बोर्डाकडनं जाहीर केला जातो. तो टाईमटेबल तुम्ही बोर्डच्या वेबसाईटवर उपलब्ध असतो, तो तुम्ही पाहू शकता. आता समजा तुम्हाला तो पाहता येत नसेल किंवा तो नाही पाहता आला तर दुसरा उपाय काय आहे? तर दुसरा उपाय असा आहे विद्यार्थी मित्रांनो की तुम्हाला प्रत्येकाच्या शाळेमध्ये टाईम टेबल हा दिला जातो. तो शाळेतनं जो तुम्हाला टाईम टेबल दिलेला असतो तो तुम्ही फॉलो करू शकता. सो स्टुडंट्स, यापेक्षा सुद्धा अतिशय उत्तम सर्वोत्तम असा पर्याय आहे आणि तो मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्ही तोच अवलंब करायचा आहे. तो हा BEST उपाय कोणता आहे आणि तो BEST उपायच का फॉलो करायचा आहे तेही मुलांनो मी तुम्हाला सांगते. पहा, मला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला तो उपाय सांगणारच आहे एका मिनिटामध्ये, पण तुम्हाला हे पण माहिती आहे की अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सूचनासुद्धा मी तुमच्यासाठी सांगत असते. वेळोवेळी आलेल्या अपडेट्स याही मी सांगते, कारण मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांचं खरंच नुकसान झालेलं मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. त्यामुळे त्या ते किती महागाचं पडलेलं नुकसान असतं ते मला माहिती आहे. सो स्टुडंट्स, उपाय तर मी यावरचा तुम्हाला सांगणारच आहे, परंतु आपल्या चॅनलवर दहावी बोर्डसाठी ग्रामर, रायटिंग स्किल आणि बेसिक इंग्लिश ग्रामरसुद्धा या सर्व प्रकारचे ग्रामरवरचे आणि सर्व प्रकारच्या रायटिंग स्किलवरचे व्हिडिओज उपलब्ध आहेत. सो दहावी बोर्डची तयारी ही तुम्ही या वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे व्हिडिओ पाहून नक्की करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या सर्व लिंक आहेत. सो एकदा जरूर क्लिक करा आणि त्यावरील तुम्हाला हवा असलेला व्हिडिओ जरूर पहा आणि हा व्हिडिओसुद्धा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आता BEST उपाय सांगते आणि तो BEST का आहे आणि तोच का वापरायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. सो स्टुडंट्स, सी here, बघा आता तुम्हाला इथं दिसेल हे आहे hall ticket. Okay students, so तुम्हाला हॉल तिकीटवर हा असा टाइम टेबल दिलेला आहे. सी स्टुडंट्स, इथे तुम्हाला टाइम टेबल दिलेला आहे आणि लक्षात ठेवा, तुम्ही शाळेतनं आलेला टाइम टेबलसुद्धा जो असेल तो कदाचित वेगवेगळा असू शकतो, कारण त्याच्यामध्ये तुमचे सब्जेक्ट कदाचित नसू शकतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, कुणाचं संस्कृत असतं, कुणाचं हिंदी विषय असतो. ओके, सो कुणाचं मराठी मीडियम असेल, कुणाचं इंग्लिश मीडियम असेल, सो असे मीडियमही चेंज असू शकतात. त्याचबरोबर कुणाचा टेक्निकलचा विषय असू शकतो, जसा की इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी तुम्हाला इथे दिसत असेल त्या पद्धतीचा असू शकतो, कुणाचं सोशल सायन्स असू शकतं. सो असे वेगवेगळे पेपर तुमचे असू शकतात. संस्कृत, हिंदी याच्यामध्ये सुद्धा संयुक्त हिंदी, संयुक्त संस्कृत अशा प्रकारचे वेगवेगळे विषय आहेत. सो तुमचे विषय नेमके कोणते आहेत यानुसार तुम्हाला जर टाइम टेबल फॉलो करायचं असेल विद्यार्थी मित्रांनो, तर फक्त आणि फक्त स्वतःचं पहा, मी काय सांगते, फक्त स्वतःचं हॉल तिकीट पहा, दुसऱ्याचं सुद्धा नाही, मित्राचं सुद्धा हॉल तिकीट फॉलो करायचं नाही. तुम्हाला वाटेल दोघांचेही हॉल तिकीटच आहे, तर नो, तर दुसऱ्यांचंही हॉल तिकीट वापरू नका, कारण दुसऱ्या मित्राचे विषय कदाचित तुमच्यापेक्षा वेगळे असू शकतात. त्यामुळे फक्त फक्त तुमच्या हॉल तिकीटवर जो टाईम टेबल दिलेला आहे तोच टाईम टेबल तुम्ही पाहायचा आहे आणि त्यानुसारच तुम्हाला हे सर्व टाईम टेबल तुम्हाला फॉलो करायचे आहे. तुम्ही फार तर काय करू शकता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या कॅलेंडरवर तुमचे हे जे विषय आहेत आणि ह्या ज्या तारखा दिलेल्या आहेत त्या तारखा तुम्ही कॅलेंडरवर लिहून ठेवू शकता आणि कॅलेंडरवर तुमचं लक्ष तुमचंही असेल, तुमच्या पॅरेंट्सचंही असेल तेव्हा, परंतु हा टाईम टेबलसुद्धा कॅलेंडरवर लिहित असताना बी व्हेरी केअरफुल. मी तुम्हाला ही पण सूचना सांगितली होती की या टाईम टेबलमध्ये सुद्धा बघा पेपरचा जो क्रम दिसतो आहे, तारखेचा क्रम, तर तारखेच्या क्रमानुसार जर तुम्ही पाहिलं तर एक तारखेला पहिला पेपर आहे मराठीचा, त्यानंतर इथे तुम्हाला नऊ तारीख छापलेली दिसेल. See students, see very carefully, इथे तुम्हाला एक तारखेच्या पेपरनंतर बघा नऊ तारखेचा पेपर दिसेल. ओके, त्याच्यानंतर पुन्हा सात तारखेचा पेपर दिसेल, नंतर तेरा आणि नंतर दोन तारखेचा पेपर आहे. पहा, म्हणजे तुम्ही जर केअरफुली नाही पाहिलं, एक तारखेच्या नंतर गृहीत धरलं की अरे बापरे नऊलाच पेपर आहे माझा, आता एक ते नऊमध्ये माझे पेपर नाहीत का मग, तर कन्फ्यूज होऊ नका. त्यासाठी हा टाईम टेबल जो आहे तो केअरफुली पाहायचा आहे. इथे सुद्धा नीट लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप काळजीपूर्वक. खूप जणांना असं वाटतं की असं काही होत नसतं, अशी कुठं चूक होते का, तर यस विद्यार्थी मित्रांनो, अशा चुका झालेल्या आहेत. सो तुम्ही पुन्हा ही चूक अजिबात करू नका. सो स्टुडंट्स, तुम्ही सर्वांनी पाहायचं आहे, तुमचा हा टाईम टेबलसुद्धा हाच फॉलो करायचा आहे जो तुमचा स्वतःच्या हॉल तिकीटवर आहे आणि तोही केअरफुली पाहून कॅलेंडरवर वाटल्यास लिहून घ्या, म्हणजे पॅरेंट्सही केअरफुली लक्ष ठेवू शकतात आणि तुम्हाला त्याच दिवशी पेपरला पाठवतील. एक तारखेच्या पेपरनंतर बघा इथे टेक्निकलचा पेपर दोन तारखेला आहे या विद्यार्थ्याचा आणि दोन तारखेनंतर या विद्यार्थ्याचा पेपर नऊ तारखे सॉरी या दोन तारखेनंतर पहा माझंच जम्बलिंग झालं आत्ता, दोन तारखेच्या नंतर या विद्यार्थ्याचा पेपर आहे सात तारखेला इंग्लिशचा, सात नंतर या विद्यार्थ्याचा हिंदी विषय आहे त्यामुळे याचा पेपर आहे नऊ तारखेला. सो स्टुडंट्स, कदाचित तुमचं हिंदी नसेल तर सातच्या नंतर नऊला कदाचित तुमचा हिंदीचा पेपर नसेल. सो म्हणून सांगते आहे, स्वतःचंच हॉल तिकीट पहा, स्वतःच्या हॉल तिकीटवर जो टाईम टेबल आहे तो पहा आणि त्यानुसारच तोच टाईम टेबल फॉलो करा. स्टुडंट्स, मी पुन्हा पुन्हा सांगते आहे, be very very careful about this, कारण अतिशय महत्त्वाची ही गोष्ट आहे, खूपच क्षुल्लक वाटणारी आहे, परंतु एखाद्याचं वर्ष वाया जाणं म्हणजे किती मेहनतीचं किती वाईट परिणाम तो असतो हे तुम्हाला अनुभवल्याशिवाय कळणार नाही स्टुडंट्स. सो त्यासाठी फॉलो करा हा सर्व टाईम टेबल. यावर स्पष्टपणे सूचना आहे की तुम्हाला साडे दहा वाजता हॉलमध्ये बसायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यावेळेसची ही पण एक गोष्ट, ही पण एक सूचना जी की मी तुम्हाला दहावीच्या बोर्डच्या परीक्षेच्या ज्या सूचना दिल्या, दहावीच्या बोर्डसाठी विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी कोणती आहे यावर मी व्हिडिओ बनवला होता, अन्यथा परीक्षेला बसता येणार नाही यावरचा तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा, कारण त्यामध्येही दोन महत्त्वाच्या सूचना मी सांगितल्या होत्या, त्या तुम्हाला इथेही फॉलो करायच्या आहेत. सो स्टुडंट्स, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडणार आहे, मला माहिती आहे, आणि आवडला तर लाईक शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत पाठवा, कारण कुणाचंही शैक्षणिक एका वर्षाचं झालेलं नुकसान हे तुम्हालाही आवडणार नाही, मलाही नाही, आणि कुणाचं असं नुकसान होऊही नये यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त जरूर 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 शेअर करा. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. Thank you so much for watching.